फ्रान्समध्ये एक असा रस्ता आहे जो दिवसातून दोनदा लुप्त होतो आणि पुन्हा अस्तित्वात येतो. हा रस्ता फ्रान्समधल्या नॉयर मेटोर बेटाला आणि बिओवेर सुरमेर या भागाला जोडतो. परंतु गंमत अशी की हा रस्ता दिवसातून दोनदा अटलांटिक महासागरामध्ये बुडतो आणि पुन्हा वरती येतो. 4.1 किलोमीटर लांबीचा हा रस्ता फक्त काही तासांसाठीच खुला असतो. भरती आली की पाणी 4.5 मीटरपर्यंत वाढतं आणि संपूर्ण रस्ता समुद्रात नाहीसा होतो. फ्रेंच सरकारने यासाठी खास भरतीचं वेळापत्रक बनवलं आहे, जसं रेल्वेचं असतं तसं. पण जर कोणी वेळ चुकवली तर ते थेट पाण्यात अडकतात. म्हणून रस्त्याच्या बाजूला उंच रिफ्यूज टॉवर्स बांधले आहेत, ज्या टॉवरवरती लोक चढून भरती ओसरण्याची वाट बघतात, पण त्यांच्या गाड्या मात्र समुद्राच्या लाटांमध्ये वाहून जातात. आश्चर्य म्हणजे हा रस्ता 16व्या शतकापासून अस्तित्वात आहे. तेव्हा लोक हा मार्ग वापरून शेती आणि व्यापार करायचे, पण आज मात्र तो जगभरातील पर्यटकांसाठी थ्रिलिंग पॉईंट बनलेला आहे. 2011मध्ये तर येथून Tour de France cycle race सुद्धा झाली. आजही हजारो लोक या अदृश्य होणाऱ्या रस्त्याला बघायला येतात, जिथे निसर्ग आपली ताकद दाखवतो आणि माणूस फक्त बघत असतो. तर तुम्हाला हा रस्ता बघायला किंवा तेथे जाऊन ड्रायव्हिंग करायला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.